मुख्यमंत्री लोकसभेच्या संयुक्त समितीची भेट घेणार आहेत. वन नेशन वन इलेक्शन संदर्भात समिती महाराष्ट्र दौऱ्यावरती आहे. एक देश एक निवडणूक संदर्भात चर्चा होईल. मुख्यमंत्री लोकसभेच्या संयुक्त समितीची भेट घेतील. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज भेट घेणार आहेत. वन नेशन वन इलेक्शन संदर्भात चर्चा देखील केली जाणार आहे. एक देश एक निवडणूक संदर्भात चर्चा होणार आहे. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, आज मुख्यमंत्री या समितीची भेट घेतील. वन नेशन वन इलेक्शन संदर्भात चर्चा केली जाणार आहे. सविस्तर.
नक्कीच तेजस, आपण बघितलं मुख्यमंत्री Devendra Fadnavis लोकसभेच्या संयुक्त समितीची आज भेट घेणार आहेत. वन नेशन वन इलेक्शन संदर्भात लोकसभेची संयुक्त समिती महाराष्ट्र दौऱ्यावरती आहेत आणि आज मुख्यमंत्री त्यांची भेट घेणार आहेत. आपण बघितलं एक देश एक निवडणूक संदर्भात समितीची सर्वपक्षीय नेत्यांसोबत चर्चा देखील झालेली आहे आणि या आपण ते बघितलं तर 2 दिवसापासून महाराष्ट्र दौऱ्यावरती आहेत आणि आज सकाळी मुख्यमंत्री आणि समितीच्या सदस्यांमध्ये सदिच्छा भेट होणार आहे. ताज हॉटेलमध्ये 11:30 वाजता ही भेट होणार आहे. त्यामुळे महत्वाची भेट ही मानली जाते, कारण की वन नेशन वन इलेक्शन संदर्भात या भेटीमध्ये चर्चा देखील होऊ शकते आणि त्यानंतर मुख्यमंत्री हे विधान भवनामध्ये ते जाणार आहेत आणि तिकडे समितींची बैठकीला उपस्थित राहणार.
अगदी
पण आपण बघा ही महत्वाची भेट देखील मानली जाते. तेजस,
अगदी मनोज, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासोबत उपमुख्यमंत्री देखील असतील का आणि या समितीमध्ये अजून कोणाचा समावेश असेल?
नक्कीच तेजस, अद्यापर्यंत मुख्यमंत्री ही आता आपण बघितलं वन नेशन वन इलेक्शन संदर्भात भेट घेणार आहे, संयुक्त समितीची ही भेट घेणार आहेत आणि त्यांची भेट घेऊन ते विधान भवन येथे जाणार आहेत. तिकडे त्यांची बैठक देखील आहे आणि आपण बघितलं या ठिकाणी महत्वाची भेट ही मानली जाते, कारण की ते 2 दिवसापासून महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत आणि अनेक नेते येऊन त्यांना भेटलेले आहेत. मुख्यमंत्री आपल्या बाहेर असल्यामुळे ते आज येऊन या वन समितीची भेट घेणार आहेत. तेजस.
अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.